Welcome to everyone on Olympus Combine YouTube channel. आपण संपुर्ण राज्यशास्त्र या विषयाची सिरीज चालू करत आहोत. तर पॉलिटीमध्ये प्रीलिम्स प्लस मेन्स मध्ये जे PYQ आलेले आहेत त्याच्यावर आधारित ही संपूर्ण सिरीज असणार आहे. ती येणाऱ्या MPSC राज्यसेवा, येणारी कंबाईन गट ब पूर्व परीक्षा 21 डिसेंबर 2025 आणि जानेवारीमध्ये होणारी कंबाईन गट क पूर्व आणि पुढे होणाऱ्या कंबाईन मुख्य परीक्षांसाठी सुद्धा इम्पॉर्टंट आहे. तर आपण टॉपिक बाय टॉपिक यामध्ये डिस्कशन करणार आहोत. तर चला, पहिला टॉपिक आहे घटना निर्मितीचा इतिहास. आता यामध्ये जे फॅक्च्युअल डाटा असेल त्यावर प्रश्न येतील आणि कोणत्या ऍक्टमध्ये कोणतं पद निर्माण झालेलं आहे किंवा कोणत्या ऍक्टनुसार जी राजकीय रचना आहे भारतातली ती कशी बदलली त्यावर आपल्याला फोकस ठेवायचे. तर बघा, पहिला कायदा आहे रेग्युलेटिंग ऍक्ट किंवा यालाच नियामक कायदा 1773 म्हटलं जाते. आता आपल्याला हे कायदे अभ्यासायचे का आहेत? कारण हे कायदे जे आपलं संविधान नंतर बनते त्याचा बेस आहेत. इथून भारतामध्ये राजकीय रचना बदलत जात असते आणि यामध्ये नवीन नवीन पदे आणि नवीन नवीन गोष्टी ऍड होत जातात. त्याच पुढे जाऊन आजची जी आपल्याला राजकीय रचना भारतामध्ये दिसते त्याचा बेस दिसेल. तर पहिला कायदा पाहूयात रेग्युलेटिंग ऍक्ट. तर रेग्युलेटिंग ऍक्टमध्ये आपल्याला काय काय पाहायचं? तर पहिला फॅक्ट आहे बंगालचा गव्हर्नर आता बंगालचा गव्हर्नर जनरल इन काउन्सिल झाला. तर आपल्याला माहित आहे की बॅटल ऑफ प्लासी नंतर बंगालमध्ये हळूहळू इंग्रजांचा राजकीय महत्व वाढत गेलं. मग बंगालचा गव्हर्नर नेमण्यात आला जो की रॉबर्ट क्लाइव्ह होता. आता बंगालच्या गव्हर्नरला काय म्हटलं गेलं? बंगालचा गव्हर्नर जनरल इन काउन्सिल. आणि भारतातील पहिला बंगालचा governor general in council आहे वॉरेन हॅस्टिंग. तर first governor general of Bengal is Warren Hasting, हे लक्षात ठेवायचे. नेक्स्ट आहे सुप्रीम कोर्टाची कलकत्ता येथे स्थापना. 1774 साली सुप्रीम कोर्टाची स्थापना कलकत्ता येथे करण्यात आली. आज जे आपण सुप्रीम कोर्ट दिल्लीला पाहतो त्याचा जर बेस पाहिलं तर आपल्याला या कायद्यामध्ये भेटतो. तर भारतामधील सुप्रीम कोर्ट सर्वात प्रथम कलकत्ता येथे आणि ते कधी स्थापन झालं तर 1774.
कंपनीच्या कर्मचाऱ्यांना कोणताही खाजगी व्यापार करण्यास प्रतिबंध करण्यात आला. म्हणजे या नंतर जो व्यक्ती कंपनीचं काम करतो तो खाजगी व्यापार करू शकणार नाही. कंपनी म्हणजे कोण, तर ईस्ट इंडिया कंपनी. तर ईस्ट इंडिया कंपनीचे जे काही ऑफिशियल असतील, कलेक्टर असतील, रेव्हेन्यू कलेक्टर्स असतील किंवा इतर अधिकारी असतील, ते बंगालमधील व्यापाऱ्यांकडून फायदा घेत होते. त्या बंगालमधील व्यापाऱ्याकडून त्यांना जो खाजगी फायदा वगैरे होत होता तो व्यापारातून होत होता, म्हणून तो खाजगी व्यापार करण्यास आता प्रतिबंध करण्यात आले. नेक्स्ट फॅक्ट लक्षात ठेवा, इजलिया इम्फे यांचं नाव लक्षात ठेवायचे. तर भारताचे प्रथम मुख्य न्यायाधीश आहेत इजलिया इम्फे. नेक्स्ट पाहूयात आपण. नेक्स्ट ऍक्ट आहे 1784चा. 1784चा पिट्स इंडिया ऍक्ट. या पिट्स इंडिया ऍक्ट मध्येच भारतातील भूभागास जो काही भूभाग ब्रिटिशांनी जिंकला होता त्या भूभागाला प्रथमतःच ब्रिटिश भूभाग असे म्हटले गेले. आतापर्यंत त्यांना कंपनीचा भूभाग म्हटलं जायचं, मात्र 1784च्या कायद्यानंतर कंपनीचा भूभाग न म्हणता त्यांना ब्रिटिश भूभाग संबोधण्यात येऊ लागले. आता याच कायद्यानुसार काय करण्यात आलं, तर कंपनीचं राजकीय व आर्थिक कार्य वेगवेगळं करण्यात आलं. त्यासाठी वेगवेगळ्या संस्था निर्माण केल्या, जसं की राजकीय व सैनिक कार्य पाहण्यासाठी बोर्ड ऑफ कंट्रोलची स्थापना करण्यात आली आणि या बोर्ड ऑफ कंट्रोलमध्ये होते 6 सदस्य. तर राजकीय कार्य पाहणारी संस्था आता कोणती होणार आहे, बोर्ड ऑफ कंट्रोल. तर आर्थिक कार्य जे काही शेअर होल्डिंग किंवा इतर गोष्टी असतील कंपनीतल्या ज्या आर्थिक घटकांशी संबंधित असतील ते आर्थिक कार्य पाहणार होतं कोर्ट ऑफ डायरेक्टर. तर राजकीय कार्यासाठी बोर्ड ऑफ कंट्रोल आणि आर्थिक कार्यासाठी कोर्ट ऑफ डायरेक्टर. हे असं डिफरन्सिएशन वेगळं कधी करण्यात आलं, तर 1784च्या पिट्स इंडिया कायद्यानुसार. नेक्स्ट कायदा आहे बघा 1781चा सुधारणा कायदा. या सुधारणा कायद्यालाच अमेंडिंग ऍक्ट असं सुद्धा म्हटलं जाते नाव. का, तर सुप्रीम कोर्ट जो की 1773च्या कायद्यानुसार स्थापन करण्यात आलता, त्याला कंपनीच्या भूभागावर काही हक्क देण्यात आले. तर सुप्रीम कोर्टाचं ज्युरिस्डिक्शन, सुप्रीम कोर्टाचं अधिकार क्षेत्र हे कंपनीच्या भूभागावर आलं. मग त्यामुळे प्रॅक्टिकली जेव्हा प्रशासन चालवण्यासाठी गव्हर्नर जनरलला व गव्हर्नर जनरलच्या कार्याला बाधा येऊ लागली. तो मुक्तपणे भारतामध्ये काम करू शकत नव्हता. का करू शकत नव्हता? कारण त्याला सुप्रीम कोर्टाच्या निदेशानुसार चालावे लागेल. नेक्स्ट, आता हीच अडचण दूर करण्यासाठी 1781च्या सुधारणा कायद्याने बंगालचा गव्हर्नर जनरल व कंपनीचे कर्मचारी यांना सुप्रीम कोर्टाच्या अधिकार क्षेत्रातून बाहेर करण्यात आले. तर सुप्रीम कोर्ट जे काही गोष्टी या बंगालच्या गव्हर्नर जनरल व त्यांच्या कर्मचाऱ्यांशी संबंधित असतील, कंपनी संबंधित असतील, त्याबाबत आता सुप्रीम कोर्ट काही इंटरफेअर करू शकणार नाही. प्रांतिक न्यायालयातील अपील गव्हर्नर जनरल पुढे करण्यात आली. आता प्रांतिक न्यायालयातून जर पाहिलं, आज जर पाहिलं आपण हायकोर्टातून अपील कुठे जाते तर सुप्रीम कोर्टात. तर ही प्रांतिक न्यायालयातील अपील आता सुप्रीम कोर्टात न जाता ती कुठे जात होती? गव्हर्नर जनरलकडे. म्हणजे गव्हर्नर जनरलचं महत्व वाढलं आणि सुप्रीम कोर्टाचं महत्व 1781च्या कायद्याद्वारे कमी झालं. नेक्स्ट पहा, सुप्रीम कोर्टला काय कार्य देण्यात आलं? तर फक्त व्यक्तिगत कायद्याची केसेस ऐकण्याचं काम आता सुप्रीम कोर्टकडे राहिलं. Supreme Court can hear only personal law of the defendant, म्हणजे फक्त व्यक्तिगत कायद्याचेच आता जी केसेस असतील ती सुप्रीम कोर्टापुढे जातील. कंपनीच्या संबंधित जे काही केसेस किंवा खटले असतील ते आता सुप्रीम कोर्टाकडे जाणार नाहीत. नेक्स्ट कायदा आहे बघा 1786चा सुधारणा कायदा. गव्हर्नर जनरलला त्याच्या काउन्सिलवर वरचढ अधिकार या कायद्याद्वारे देण्यात आले. गव्हर्नर जनरल आता कमांडर इन चीफ सुद्धा झाला आणि गव्हर्नर जनरलचे अधिकार वाढवले. तर 1773 साली सुप्रीम कोर्ट स्थापन झाला, 1781चा कायदा आला, 1784चा कायदा आला, नंतर 1786चा कायदा आला. जसं जसं वेळ पुढे पुढे जात गेलेली आहे, वर्ष वाढत गेलेली आहेत, तिथे समजेल की सुप्रीम कोर्टाचं जे महत्व होतं ते कमी झालं. आता पहा, गव्हर्नर जनरल इन काउन्सिल 1773च्या कायद्याद्वारे स्थापन झाली. आता काउन्सिल म्हणजे यामध्ये सदस्य होते, तर सदस्यांच्या बहुमताने निर्णय घ्यावा लागत होता. तर आता त्यामुळे सुद्धा मुक्तपणे गव्हर्नर जनरलला कोणतेही निर्णय घेता येत नव्हते. त्यामुळे काय केलं तर काउन्सिलवर वरचढ अधिकार, व्हीटो पॉवर कोणाला देण्यात आले तर गव्हर्नर जनरलला. आणि आज सुद्धा पहा, व्हीटो पॉवर भारतातील सर्वोच्च व्यक्ती राष्ट्रपतीकडे आहेत. तर गव्हर्नर जनरलला त्याच्या काउन्सिलवर व्हीटो पॉवर, वरचढ अधिकार देणारा कायदा आहे 1786चा. आणि गव्हर्नर जनरललाच आता नवीन एक काम देण्यात आलं, नवीन एक ओहदा देण्यात आला, कमांडर इन चीफ, आणि गव्हर्नर जनरलचे अधिकार वाढवले. या सुधारणा कायद्याच्या वेळेसचा गव्हर्नर जनरल आहे लॉर्ड कॉर्नवलिस.
तर आतापर्यंत चार कायदे झाले, 1773चा, then 1781चा, 1784चा पिट्स इंडिया कायदा आणि 1786चा सुधारणा कायदा. नेक्स्ट 1793चा सनदी कायदा. आता 1793चा सनदी कायदा बघा, एक्झॅक्टली 20 वर्षानंतर आलेला आहे. 1773ला कोणता कायदा आला तर पहिला रेग्युलेटिंग ऍक्ट, ठीक आहे. Then 1793ला कोणता आला? Charter act. तर कम्प्लिटली 20 वर्षांनी आलेला आहे चार्टर ऍक्ट. आता काउन्सिलवर जे वरचढ अधिकार गव्हर्नर जनरलला 1786च्या कायद्याने देण्यात आले होते, तेच वरचढ अधिकार आता भविष्यातील गव्हर्नर जनरलला मिळाले. व्यापारावरची कंपनीची मक्तेदारी 20 वर्षांनी वाढवली. तर कंपनीची जी भारतासोबत व्यापाराची मक्तेदारी होती, मोनोपोली होती, ती आता 20 वर्षांसाठी 1793च्या सनदी कायद्याद्वारे वाढवण्यात आली. आता जो बोर्ड ऑफ कंट्रोल राजकीय व सैनिकी कार्य पाहण्यासाठी तयार करण्यात आलता, तोच बोर्ड ऑफ कंट्रोलची आता खर्च आणि इतर देय भारतीय तिजोरीतून दिले जातील, हे चार्टर ऍक्ट 1793 नुसार झाले. तर काउन्सिलवरचे वरचढ अधिकार तसेच ठेवले, कंपनीची मक्तेदारी 20 वर्षांसाठी वाढवली व बोर्ड ऑफ कंट्रोलवरचा जो खर्च होता तो भारतीय तिजोरीतून भरला जाईल, अशा तरतुदी होत्या 1793च्या सनदी कायद्यामध्ये. नेक्स्ट बघा, 1833चा सनदी कायदा आहे. 1833च्या सनदी कायद्यामध्ये पहा काय काय झालं. आता आतमध्ये येतो 1813चा एक सनदी कायदा, चार्टर ऍक्ट. 1793 ला आला, नंतर 1813 ला आला, नंतर 1833. 1813चा कायदा जो आहे तो राजकीय दृष्ट्या किंवा संविधान निर्मितीमध्ये, घटना निर्मितीमध्ये त्याचा जास्त महत्व नाही, म्हणून आपण तो घेत नाहीत. तो आपण इतिहासाच्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत जेव्हा आपण हिस्ट्री हा विषय पाहतो. आता नेक्स्ट पहा, 1833चा सनदी कायदा. कंपनी आता पूर्णपणे काय बनली? प्रशासकीय संस्था. 1773 पासून ते 1833 पर्यंत जोपर्यंत सनदी कायदा अस्तित्वात नव्हता तोपर्यंत व्यापारावर मक्तेदारी असलेला सर्वात मोठा घटक होता भारतामध्ये कंपनी. आता कंपनीचे व्यापारी महत्व कमी करण्यात आले आणि व्यापारी कार्य कंपनीकडून काढून घेण्यात आले आणि कंपनी कशी बनली? संपूर्णपणे प्रशासकीय संस्था. तर company became wholly administrative body by the 1833 Charter Act. तर 1833च्या सनदी कायद्याद्वारे कंपनीला, ईस्ट इंडिया कंपनीला पूर्णपणे प्रशासकीय संस्था बनवण्यात आले. कोणतेही व्यापारी कार्य तिच्याकडे राहिले नाही. नंतर जो बंगालचा गव्हर्नर जनरल इन काउन्सिल होता, गव्हर्नर जनरल होता, आता त्यालाच Governor General of India in Council म्हटलं गेलं. पहिले 1773च्या कायद्याद्वारे Governor General of Bengal in Council, तर 1833 द्वारे गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल च्या जागी आला Governor General of India in Council आणि भारताचा पहिला Governor General of India in Council आहे William Bentinck. Then now Governor General of India in Council जो आहे तो आता संपूर्ण भारतासाठी, मग त्यामध्ये बॉम्बे प्रांत सुद्धा आलं, त्यामध्ये मद्रास प्रांत सुद्धा आलं, त्यामध्ये कलकत्ता सुद्धा आलं. तोपर्यंत जे पहा वेगवेगळे अनेक प्रांत आले ते तोपर्यंत ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली, तर ते सगळे प्रांत आले. तर गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया केवळ आता एखाद्या प्रांतासाठी कायदे नाही बनवणार, तो संपूर्ण भारतासाठी कायदे बनवेल. आता जर संपूर्ण भारतासाठी एकच व्यक्ती कायदे बनवतोय म्हणजेच काय, तर प्रांताचे कायदे बनवण्याचा अधिकार हिरावून घेणारा कायदा आहे 1833चा सनदी कायदा. कायदा आता सुसंघटित करण्यात आला, वेल ऑर्गनाइज्ड करण्यात आला, सामान्य लोकांना समजण्यात मुबलकता यावी यासाठी कायद्याचं सुसंघटीकरण करण्यात आलं. बॉम्बे व मद्रास प्रांताचे कायदेमंडळात्मक अधिकार काढून घेण्यात आले. का काढून घेण्यात आले? कारण आता संपूर्ण भारतासाठी कायदे एकच व्यक्ती बनवल, त्यामुळे यांना कायदे बनवण्याचा अधिकार असेल का? नाही. आणि गव्हर्नर जनरल इन काउन्सिलमध्ये चौथा सदस्य ऍड झाला, जो की कायदा सदस्य होता लॉर्ड मॅकोले. तर गव्हर्नर जनरलच्या काउन्सिलमध्ये जो चौथा सदस्य ऍड झालेला आहे त्याचं नाव आहे लॉर्ड मॅकोले. 9. व्यापारातील कंपनीची मक्तेदारी पूर्णपणे समाप्त करण्यात आली आणि कंपनी कशी बनली? पूर्णपणे प्रशासकीय संस्था. तर पूर्णपणे प्रशासकीय संस्था बनली 1833च्या कायद्याद्वारे. पूर्णपणे व्यापारी महत्व कमी झालं 1833च्या सनदी कायद्याद्वारे. बंगालचा Governor General of Bengal काय झाला? Governor General of India. Then next आहे 1853चा सनदी कायदा. 1853चा सनदी कायदा मध्ये जर पाहिलं तर आपण पहा 1853 Charter Act, open competition system for civil servant. तर सनदी सेवा भरण्यासाठी खुली स्पर्धात्मक पद्धती ही लॉर्ड मेकोले कमिटीच्या शिफारसीनुसार सुरू करण्यात आली. तर open competition system for civil servant, आता जे काही सनदी अधिकारी कंपनीचं काम भारतामध्ये करतील त्यांची निवड कोणत्या पद्धतीने होणार? तर खुली स्पर्धा पद्धतीद्वारे होणार. आणि ही खुली स्पर्धा पद्धती तुम्ही सनदी सेवा चालू करण्यासाठी चालू केली पाहिजे अशी शिफारस कोण केली? लॉर्ड मॅकोले, जो व्यक्ती गव्हर्नर जनरलचा चौथा कायदा सदस्य होता. ते गुलामी पूर्णपणे बंद करण्यात आली, यावर PYQ आलता. तर कोणत्या सनदी कायद्याद्वारे गुलामी बंद करण्यात आली? तर 1853च्या सनदी कायद्याद्वारे.
गव्हर्नर जनरलला बिलाविरुद्ध नकारात्मक अधिकार देण्यात आले. तर काउन्सिलवर वरचढ अधिकार, काउन्सिलवर व्हीटो पॉवर भेटला होता 1786 मध्ये. तर बिलावर जो कोणता कायदा बनवण्यात आलेला आहे त्यावर व्हीटो करण्याचा अधिकार मिळालेला आहे 1853च्या सनदी कायद्याद्वारे. पहिल्यांदाच कार्यकारी आणि विधिमंडळात्मक कार्य, कार्यकारी एक्झिक्युटिव्ह आणि विधिमंडळात्मक लेजिस्लेटिव्ह हे दोन कार्य वेगवेगळे सर्वात प्रथम करण्यात आले 1853च्या सनदी कायद्याद्वारे. आतापर्यंत काय होतं तर कार्यकारी कायदा, कार्यकारी कामाबरोबरच विधिमंडळात्मक कार्य हे ठेवलं गेलं होतं आणि विधिमंडळात्मक कार्याला एक दुय्यम दर्जा होता आतापर्यंत. आता विधिमंडळात्मक कार्याला सुद्धा स्वतंत्र दर्जा भेटला 1853च्या सनदी कायद्याद्वारे. कार्यकारी परिषदेमध्ये पहा तर गव्हर्नर जनरल पहा, कार्यकारी कार्य कोण पाहणार आता, तर गव्हर्नर जनरल ऑफ इंडियाची कार्यकारी परिषद, ज्यामध्ये 4 सदस्य होते आणि चौथा सदस्य होता कायदा सदस्य. 1833 नुसार जी Governor General of India in Council होती तीच गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया आता काय पाहणार, केवळ कार्यकारी कार्य. 1833 ते 1853 मध्ये विधिमंडळात्मक कार्य सुद्धा संपूर्ण भारतासाठी याच कार्यकारी परिषदेद्वारे राबवण्यात आले होते. मात्र प्रथमतःच विधिमंडळात्मक कार्य वेगळं करण्यात आलं आणि कार्यकारी परिषदेच्या 4 सदस्याबरोबर 6 अतिरिक्त सदस्य यांचा समावेश करण्यात आला. आता 10 सदस्य विधिमंडळात्मक कार्य करतील, 4 कार्यकारी परिषदेतील आणि 6 अतिरिक्त दे. आणि हे 6 अतिरिक्त सदस्य कुठून आले तर प्रांतामधून आले होते. आणि विधिमंडळात्मक कार्य करणाऱ्या संस्थेला, या 10 सदस्यीय संस्थेला म्हणण्यात आलं भारतीय केंद्रीय विधिमंडळ परिषद, इंडियन सेंट्रल लेजिस्लेटिव्ह काउन्सिल. तर पहा, कायदे बनवणार कोण, तर भारतीय केंद्रीय विधिमंडळ परिषद. तर लक्षात ठेवा, अगेन कार्यकारी पहा, एक्झिक्युटिव्ह कार्य कोण पाहणार तर Governor General of India in Council. आणि लेजिस्लेटिव्ह कार्य कोण पाहणार तर भारतीय केंद्रीय विधिमंडळ परिषद. नेक्स्ट आणि आजचा आपला शेवटचा कायदा आहे 1858चा भारत सरकारचा कायदा, तर Government of India Act 1858. तर गव्हर्नर जनरल ऑफ इंडियाच्या जागी आता व्हाईसरॉय ऑफ इंडिया हे पद निर्माण करण्यात आलं. तर आता नीट पहा क्रम कसा डेव्हलप होत जातो. तर 1773च्या कायद्याद्वारे पद निर्माण करण्यात आलं बंगालचं गव्हर्नर जनरल. 1833च्या कायद्याद्वारे बंगालच्या गव्हर्नर जनरल ऑफ इन काउन्सिलच्या जागी Governor General of India in Council हे पद निर्माण करण्यात आलं. तर 1858 मध्ये Governor General of India in काउन्सिलच्या जागी व्हॉइसरॉय ऑफ इंडिया हे पद निर्माण करण्यात आलं. का याची आवश्यकता पडली? कारण 1857 मध्ये भारतामध्ये राष्ट्रीय उठाव होऊन गेला. राष्ट्रीय उठावानंतर काही राजकीय बदल आवश्यक होते, त्यासाठीच 1858चा भारत सरकारचा कायदा आणला. आणि कंपनीचं जे रूल होतं ते आता संपलं आणि कंपनीच्या रूल संपल्यानंतर 1858 साली ब्रिटिश पार्लमेंटने पूर्णपणे भारतावर नियंत्रण आलं आणि 1857 नंतर भारतामध्ये चालू होतो क्राऊन रूल. क्राऊन रूल म्हणजे ब्रिटिश राजघराण्याची सत्ता आता भारतावर इथून चालणार. तर 1757 ते 1857 चाललं कंपनी रूल आणि 1857 नंतर राजसत्ते, ब्रिटिश राजसत्तेचा रूल चालू होणार आहे. ब्रिटिश राजघराण्याचे प्रतिनिधित्व भारतात कोण करेल? तर तोच व्यक्ती करेल ज्याचं पद गव्हर्नर जनरल ऑफ इंडियाच्या जागी निर्माण करण्यात आलं आणि ते पद होतं Viceroy of India. Who will represent the British Crown in India? That is Viceroy of India. London येथे भारत मंत्री हे पद तयार करण्यात आलं. तर भारत मंत्री पद कोणत्या कायद्याद्वारे तयार करण्यात आलं? तर 1858चा भारत सरकारचा कायदा. आता जर पाहायचं तर पहा, सर्वात खाली भारतामध्ये प्रतिनिधित्व करेल व्हॉइसरॉय. व्हॉइसरॉयच्या वरी जर पाहिलात तर आपल्याला भेटेल, कोण भेटेल? भारत मंत्री. नाव. आणि भारत मंत्र्याच्या वरी असेल कोण असेल तर पहा ब्रिटिश राजघराणे. ब्रिटिश राजघराणे. तर व्हॉइसरॉय रिपोर्ट करणार भारत मंत्र्याला, भारत मंत्री रिपोर्ट करतील ब्रिटिश राजघराण्याला. आणि भारत मंत्रीलाच सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हटलं जायचं आणि Secretary of State in Council त्यांच्यासाठी 15 सदस्यीय भारत परिषद सुद्धा ब्रिटिश पार्लमेंटमध्ये तयार करण्यात आली होती. आणि याच कायद्याद्वारे दुहेरी शासनाची काय करण्यात आली? समाप्ती करण्यात आली. तर जे दुहेरी शासन भारतामध्ये चालू होतं ते कशाद्वारे समाप्त करण्यात आलं? तर 1858च्या कायद्याद्वारे. 9. तर इथं आपला कंपनी रूल संपतो. तर एकदा फास्टली आपण पाहूयात. 1773चा पहिला कायदा पाहिला, याद्वारे एक नवीन पद तयार करण्यात आलं, बंगालचं गव्हर्नर जनरल इन काउन्सिल.
पहिला कोण आहे तर वॉरेन हॅस्टिंग. याच कायद्याद्वारे 1774 मध्ये सुप्रीम कोर्टाची स्थापना कुठे करण्यात आली तर ती करण्यात आली कलकत्ता येथे. कंपनीच्या कर्मचाऱ्यांना खाजगी व्यापारास प्रतिबंध करण्यात आला आणि भारतात चे पहिले मुख्य न्यायाधीश कोण ठरले? एजलिया इम्फे. नंतर 1784चा पिट्स इंडिया कायदा आला. यामध्ये प्रथमतःच कंपनीच्या भूभागास ब्रिटिश भूभाग म्हणण्यात आले. राजकीय व आर्थिक कार्य वेगळे करण्यात आले. राजकीय व सैनिकी कार्य पाहण्यासाठी 6 सदस्यीय बोर्ड ऑफ कंट्रोल, तर आर्थिक कार्य पाहण्यासाठी कोर्ट ऑफ डायरेक्टर. 1781चा सुधारणा कायदा आला. याद्वारे सुप्रीम कोर्टाच्या अधिकार क्षेत्रामधून बंगालच्या गव्हर्नर जनरलला दूर करण्यात आले आणि आता प्रांतिक न्यायालयातील अपील सुप्रीम कोर्टापुढे न जाता कुठे जात होती? गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉलकडे. सुप्रीम कोर्ट फक्त आता व्यक्तिगत कायद्याचेच केसेस ऐकणार होतं. 1786चा सुधारणा कायदा आला. याद्वारे बंगालच्या गव्हर्नर जनरलला वरचढ अधिकार देण्यात आले. आता तोच बंगालचा governor general commander in chief सुद्धा असणार आहे. नाऊ आणि या वेळेसचा गव्हर्नर जनरल कोण होता? लॉर्ड कॉर्नवेलिस. तर काउन्सिल परिषदेवर, तर गव्हर्नर जनरल इन काउन्सिलच्या, Governor General of Bengal in काउन्सिलच्या वर वरचढ अधिकार व्हीटो पॉवर 1786च्या सुधारणा कायद्याद्वारे देण्यात आला. नेक्स्ट आपण चार्टर ऍक्ट पाहिला 1793चा. याद्वारे जे वरचढ अधिकार गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉलला देण्यात आले होते ते आता भविष्यातील सर्व गव्हर्नर जनरलला मिळणार होते. व्यापारावरची मक्तेदारी 20 वर्षासाठी वाढवली होती कंपनीची आणि बोर्ड ऑफ कंट्रोलचा जो काही खर्च असेल तो भारतीय तिजोरीमधून भरला जाईल याची सुनिश्चिती करणारा कायदा आहे चार्टर ऍक्ट ऑफ 1793. नेक्स्ट जर पाहिलं तर पहा 9. नेक्स्ट 1833चा कायदा. याद्वारे काय करण्यात आलं तर गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉलच्या जागी Governor General of India in काउन्सिलची निर्मिती करण्यात आली. आता गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया संपूर्ण भारतासाठी कायदे करेल आणि त्यामुळे जे प्रांतांना कायदे करण्याचा अधिकार होता तो अधिकार 1833च्या कायद्याद्वारे संपुष्टात आला. कायदा अधिक सुसंघटित करण्यात आला आणि याच गव्हर्नर जनरल ऑफ इंडियाच्या काउन्सिल परिषदेमध्ये एक चौथा कायदा सदस्याला जो होता लॉर्ड मॅकोले. आणि संपूर्णपणे कंपनीची व्यापारी मक्तेदारी या कायद्याद्वारे संपुष्टात आली आणि कंपनी केवळ राहिली प्रशासकीय संस्था. नेक्स्ट बघा, कायदा आहे 1853चा सनदी कायदा.
Open competition system for civil servant जी मॅकुले कमिटीच्या शिफारसीनुसार सुरू करण्यात आली. गुलामी पूर्णपणे या कायद्याद्वारे काय करण्यात आली? बंद करण्यात आली. आणि जे कायदे आहेत, जे बिल आहेत त्याच्यावर व्हीटो पॉवर, काउन्सिलवर नाही, बिलांवर व्हीटो पॉवर देण्यात आला 1853च्या सनदी कायद्याद्वारे. पहिल्यांदाच कार्यकारी आणि विधिमंडळ कार्याचे विभाजन करण्यात आले. कार्यकारी कार्य आता गव्हर्नर जनरल ऑफ इंडियाची कार्यकारी परिषद पार पडेल, जी की 4 सदस्यांची बनलेली होती. आणि विधिमंडळात्मक कार्य पार पाडण्यासाठी भारतीय केंद्रीय विधिमंडळ परिषदेची स्थापना करण्यात आली, जिच्यामध्ये होते 10 सदस्य. त्यापैकी 10 पैकी 4 सदस्य कार्यकारी परिषदेचे पदसिद्ध सदस्य आहेत आणि 6 अतिरिक्त सदस्य हे प्रांतांमधून आले होते. 1858चा भारत सरकारचा कायदा आल्यानंतर याद्वारे कंपनी रूल इथे काय झालेला आहे? संपलेला आहे. गव्हर्नर जनरल ऑफ इंडियाच्या जागी एक नवीन व्यक्ती आला, नवीन पद निर्माण करण्यात आलं, व्हॉइसरॉय ऑफ इंडिया, जो की लॉर्ड कॅनिंग होता. तो व्हॉइसरॉय ऑफ इंडिया आता भारतामध्ये ब्रिटिश राजसत्तेचं प्रतिनिधित्व करेल आणि व्हॉइसरॉय ऑफ इंडियाला रिपोर्ट करण्यासाठी लंडन येथे एक पद तयार करण्यात आलं, भारत मंत्री. आणि भारत मंत्र्यांच्या सहाय्यतेसाठी secretary of state in council 15 सदस्यीय भारत परिषद तयार करण्यात आली. आणि याच 1858च्या कायद्याद्वारे, भारत सरकारच्या या 1858च्या कायद्याद्वारे दुहेरी शासनाची समाप्ती करण्यात आली. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.